Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
उत्कृष्ट प्रकारची खडी, crush sand, without dust crush sand, washable plaster sand, washable crush sand, फरशी ग्रीड इत्यादी वस्तू एक ब्रास, दोन ब्रास आणि चार ब्रासमध्ये आणि अगदी माफक दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण VP construction and suppliers. चला तर मग दर्जेदार क्वालिटीचा माल बांधकामाच्या ठिकाणी त्वरित मिळवण्यासाठी 9075964622 या क्रमांकावर संपर्क करा.
भांबर्डे येथे एका वृद्धेची सोन्याची बोरमाळ चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विटा पोलिसांनी तातडीने तपास करून या चोरी प्रकरणी छडा लावलाय. ही चोरी घरातील एका महिलेनेच केल्याचे पोलीस तपासात उघड झालंय. भांबर्डे येथील एका वृद्ध महिलेची 15 मे रोजी गळ्यातील सोन्याची बोरमाळ चोरीला गेल्याप्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी वृद्ध महिलेचा नातू अमित सरगर याने 18 मे रोजी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. यानंतर सदर चोरीच्या प्रकाराच्या तपासासाठी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार विटा पोलिसांच्या पथकाने सदर घटनेचा तपास सुरू केला. त्यानुसार घरातील एका महिलेनेच सदर वृद्ध महिलेची बोरमाळ चोरी केल्याचा संशय पोलिसांना आल्यानंतर सदर महिलेला विटा पोलीस ठाण्यात नेऊन चौकशी केली असता या महिलेने आपण बोरमाळ चोरी केल्याची कबुली दिली. तर सदर महिलेकडून 60,000 रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून याबाबत पोलीस कर्मचारी उत्तम माळी अधिक तपास करत आहेत.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.